acid हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या मुलचेरा तालुक्यातील लगाम येथील ग्रामपरिवर्तक युवकाचा नागपुरातील रुग्णालयात वैद्यकीय उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. samadhan kasture असे त्याचे नाव आहे. मुख्यमंत्री ग्राम सामाजिक परिवर्तन अभियानाअंतर्गत मुलचेरा तालुक्यातील लगाम गावात samadhan kasture हा युवक ग्रामपरिवर्तक म्हणून कार्यरत होता. दरम्यान 15 मार्चला रात्रीच्या सुमारास घरी झोपला असताना त्याच्यावर 5 ते 6 जणांनी घरात घुसून acid हल्ला केला होता. यात गंभीर जखमी झालेल्या समाधानवर नागपुरातील एका मोठ्या रुग्णालयात वैद्यकीय उपचार सुरू होते. मात्र 9 एप्रिलच्या रात्री समाधानचा मृत्यू झाला. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी अहेरी पोलिसांनी गडचिरोली जिल्हा परिषदेच्या भारतीय जनता पक्षाच्या सदस्या शिल्पा राय यांचे पती धर्मा राय याला यापूर्वीच अटक केली आहे. अनिल गुरनुले, JAY VIDARBHA NEWS, बोरी.